Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
सेट्रीज सामाजिक संस्थेच्या प्रशिक्षण शिबिरास शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद. वरुड येथे प्रशिक्षण सुरू. संपूर्ण भारत कार्यक्षेत्र असलेल्या आणि वृक्ष लागवड, वृक्ष संगोपन, जलसंधारण आदी विकास कामात शेतकऱ्यांनी निशुल्क कायमस्वरूपी सहकार्य करणाऱ्या बंगलोर येथील सेट्रीज या सामाजिक संस्थेच्या वतीने शेतकऱ्यांसाठी शेतीपूरक असलेल्या फळबागा, झाडांची लागवड, संगोपन, पाण्याचा सूक्ष्म वापर, जलसंधारण आदी विविध उपक्रम असलेलं प्रशिक्षण वरुड, तालुका खटाव इथं सुरू झालं असून पहिल्याच दिवशी खटाव तालुक्यातील 21 गावातील 100हून अधिक शेतकऱ्यांनी प्रशिक्षण लाभ घेतला. विशेष म्हणजे प्रशिक्षित शेतकऱ्यांना संस्थेच्या वतीने झाडांची रोपं आणि मार्गदर्शन मोफत दिलं जातं. संस्थेचे सुमारे 13 राज्यांमध्ये विविध सोशल प्रोजेक्ट्स चालू असून त्यामध्ये मियावाकी जंगल, ॲग्रोफॉरेस्ट्री, सोशल फॉरेस्ट्री आणि जलसंधारण यांचा समावेश आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक गाव एक जंगल ही संकल्पना घेऊन पावले टाकली जात आहे. आतापर्यंत 16 मियावाकी जंगलाची उभारणी केली गेली आहे. एक प्रकारे ऑक्सिजन पार्क तयार केली आहे. यातून निसर्गामध्ये जैवविविधता राखण्यात मदत होत आहे. त्यासोबतच जलसंधारणासाठी मशीन कामातून तलावाचे खोलीकरण, CCT, deep CCT यांसारखी कामे युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यासोबत शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट म्हणजे ॲग्रोफॉरेस्ट्री असून यामध्ये शेतकऱ्यांना मोफत फळझाडे, प्रशिक्षण आणि 3 वर्ष मार्गदर्शन याचा समावेश आहे. शेतकऱ्याला फळझाडांच्या माध्यमातून आर्थिक सक्षम व समृद्ध करून त्याचे राहणीमान उंचावणे, सोबत वातावरण बदलाप्रती खारीचा वाटा उचलणं हे संस्थेचं प्रमुख उद्दिष्ट असल्याचं राज्य समन्वयक चैतन्य जोशी यांनी यावेळी सांगितलंय. या प्रशिक्षणाला सुरुवात झाली असून हे प्रशिक्षण पुढील 1.5 महिना चालणार आहे. यासाठी 9594296060 आणि 9921451713 या नंबरवर नोंदणी करण्याचं आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आलंय. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
नमस्कार, मी ऋषभ मांडवे. TWJ ॲग्रोच्या माध्यमातून सेट्रीज संस्थेमध्ये चालू असलेल्या प्रशिक्षणामध्ये टेक्निकल गोष्टींचं मार्गदर्शन करण्याचं मी काम करतो. आज सेट्रीज संस्थेच्या वतीने हा एक मोठा प्रकल्प आपल्या महाराष्ट्रात सुरू आहे. त्यामधील वरुड गावात म्हणजेच आपल्या खटाव आणि माणमधील लोकांसाठी वरुडमध्ये सेंटर चालू केलेलं आहे. या सेंटरमध्ये सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जातं. महत्त्वाची गोष्ट, ह्या मार्गदर्शनामध्ये शेतकऱ्यांना झाडाची लागवड कशी करायची, झाडाचा खड्डा कसा असला पाहिजे, झाड लावलं कसं पाहिजे, त्याला कोणकोणते कीड रोग येऊ शकतात, त्याची छाटणी कशी करायची, ह्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला शिकवल्या जातात. आपण आतापर्यंत बऱ्याच वेळा झाडं लावत आलो आहे, पण काही कारणामुळे आपली झाडं मरण्याची शक्यता जास्त असते. पण तुम्ही जर या प्रशिक्षणाला आलात, ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्यात तर नक्कीच ही झाडं जगण्याची प्रमाण आहे ते वाढेल. आणि इथे झाडं मोफत दिली जातात. तरी तुम्ही सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्या प्रशिक्षणाला यावं, याचा लाभ घ्यावा आणि आपल्या शेतात फळझाडं लावावे, जेणेकरून आपलं उत्पादन आज वेगवेगळ्या कारणामुळे आपलं उत्पादन शेतीतील कमी होत चाललं आहे ते वाढेल आणि एक शेतकरी शाश्वत आणि सक्षम होईल असं वाटतंय. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी प्रशिक्षणाला यावे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव चैतन्य जोशी. मी सेट्रीज संस्थेमध्ये राज्य समन्वयक म्हणून काम करतो आणि सेट्रीज ही संस्था पर्यावरणावरती काम करत आहे. या माध्यमातून वरुडसारख्या ठिकाणी मियावाकी जंगल बनवलं आहे. तसेच महाराष्ट्रातील पाणी फाउंडेशनसोबत वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या गावांमध्ये मियावाकी जंगल बनवण्याचं काम करते. सोबतच जलसंधारण असेल, सोशल फॉरेस्ट्री असेल किंवा बायोगॅस, सोलार याच्यावरती पण काम करत असताना सेट्रीज संस्था गेल्या 2 वर्षांपासून मेनली महाराष्ट्रामध्ये ॲग्रो फॉरेस्ट्री या वरती फोकसली काम करते आणि त्यामध्ये सातारा, संभाजीनगर आणि अमरावती या 3 जिल्ह्यांमध्ये काम करते. यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये माण, खटाव, कोरेगाव यासारख्या दुष्काळी भागामध्ये गेल्या 2 वर्षापासून ॲग्रो फॉरेस्ट्रीचं एक खूप खूप सुंदर असं मॉडेल उभारलं जातं आहे आणि त्या त्या माध्यमातून शेतकऱ्यांना खूप चांगला लाभ होतो आहे. म्हणजे आज आपण परिस्थिती बघतोय की शेतकऱ्यांना जोडधंदा असं काही नाही आहे किंवा शाश्वत उत्पन्न शेतकऱ्यांना त्या शेतीतून काही मिळत नाही. सेट्रीज यासाठी प्रयत्न करते जेणेकरून त्यांच्या बांधावरती काही झाडं लावली, त्यांच्या शेतामध्ये जर काही विशिष्ट प्रकारची झाडं लावली, वेगवेगळ्या पद्धतीनं लावली तर त्यांचं आर्थिक उत्पन्न कसं वाढेल यासाठी सेट्रीज संस्था गेल्या 2 वर्षापासून पाणी फाउंडेशनसोबत या सगळ्या ॲग्रोफॉरेस्ट्री प्रोजेक्टसाठी काम करते. या माध्यमातून हजारो शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला आहे. गेल्या 2 वर्षामध्ये साधारणपणे 1 लाखापेक्षा जास्त फळझाडं मोफत पद्धतीने शेतकऱ्यांना दिली आहेत आणि त्याचं मार्गदर्शन झाड लावल्यापासून ते 3 वर्षांपर्यंतचं मार्गदर्शन या माध्यमातून केलं जात आहे. आत्तासुद्धा यावर्षी या ॲग्रोफॉरेस्ट्री उपक्रमाचा शुभारंभ झाला आहे. याचं प्रशिक्षणाला सुरुवात झालेली आहे. माझं सर्व शेतकऱ्यांना आवाहन आहे, ही 100% मोफत झाडं सेट्रीज संस्थेकडून दिली जातात. त्याचं एक दिवसीय प्रशिक्षणही यामध्ये शेतकऱ्यांना दिलं जातं. यामध्ये खूप सगळ्या वेगवेगळी माहिती यामध्ये दिली जाते. झाड कसं लावावं किंवा झाड लावण्याची पद्धत काय असते, आपल्या काय काय चुका होतात, याचं एक खूप चांगलं ट्रेनिंग, एक दिवसीय प्रशिक्षण यामध्ये उपलब्ध केलं आहे. या प्रशिक्षणाला प्रशिक्षण घेतल्यानंतरच झाडं दिली जातात. या प्रशिक्षणाला उपस्थित राहण्यासाठी तुम्हाला आमच्याकडे रजिस्टर करावं लागेल. त्यासाठी तुम्हाला एक या व्हिडिओबरोबरच एक मोबाईल नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही कॉल करून रजिस्ट्रेशन करू शकता. आणि तुम्ही, माझं आव्हान आहे सर्व शेतकऱ्यांना की या ॲग्रोफॉरेस्ट्रीसारख्या प्रकल्पामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हा आणि या निसर्गाला वाचवण्याच्या चळवळीमध्ये यामध्ये आपण सहभागी व्हा. धन्यवाद.